भुलेश्वरी नदी पात्रात लेहगाव रेल्वे येथील युवक गेला वाहून, युवकाचा शोध सुरू. लेहगाव रेल्वे येथील एक युवक भुलेश्वरी नदी पात्रात वाहून गेल्याची घटना शुक्रवार सायंकाळी सहा वाजताच्या सुमारास घडली. याबाबत रवींद्र कांडजे, तहसीलदार दर्यापूर यांना माहिती होताच त्यांनी जिल्हा आपत्ती व्यवस्थापन बचाव समितीला पाचारण केले. बचाव पथकाकडून वाहून गेलेल्या युवकाचा शोध सुरू आहे. निलेश रमेश निताळे, वय तेहतीस वर्षे, राहणार लेहगाव रेल्वे हा युवक पाय घसरून भुलेश्वरी नदीपात्रात वाहून गेला. घटनेच्या वेळी राहुल शेत शिवारात गुरे चारण्यासाठी गेलेला होता. गुरे चारता चारता युवकाचा पाय घसरल्याने युवक हा नदीत वाहून गेला. तहसीलदार यांच्या सूचनेवरून जिल्हा आपत्ती व्यवस्थापन बचाव पथकाने युवकाचा नदीपात्रात शोध सुरू केला. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. शोध मोहीम सुरू असताना ग्रामस्थांनी घटनास्थळी मोठी गर्दी केली होती. वृत्त लिहिस्तोवर नदीपात्रात शोध कार्य सुरू करण्यात आले होते, मात्र वाहून गेलेल्या युवकाचा अद्यापपर्यंत शोध लागला नाही.